टायमालाच विचार मांडलेला होता. काही पाच दिवस नाही, बाबाने सात दिवस केली. पुढच्या वर्षी हा पाच दिवस नाही, पुढच्या वर्षी सात दिवस करा असं सर्वांनी सांगितलं. कारण आपली जी होम आहे, आपली जी इच्छा आहे, त्याची भावना आहे आणि म्हणून या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण सर्वांनी सहकार्य केले. मी काही जास्त बोलत नाही, परंतु आता याचे व्याख्याते, त्या व्याख्यात्याने परिपूर्ण आपल्या संसाराच्या संदर्भामधून जीवनामध्ये माता भगिनीच्या याच्यामधून सर्व विचार मांडले. या विचाराच्या माध्यमातून ज्यांनी कार्य चालवलेलं आहे, हे कार्य चालवलेलं आहे ते परमपूज्य आचार्य प्रभू आत्मस्मरणे आता आतेबाई नागराज बाबा गुरुजींची आज आठवण होती का तात्यांनी आज आठवण करून दिली आहे आणि ती पावली ती आतापर्यंत आपल्याला चालवायची आहे. आणि म्हणून धर्मप्रचाराच्या माध्यमातून गुरुजींनी जे कार्य केलं, गुरुजींनी जे काय ठेवलं त्या पद्धतीने आपल्याला पुढे न्यायचं आहे. धर्मप्रचाराच्या माध्यमातून मी अमरावतीला ज्या टायमाला कार्यक्रमाला होतो त्या टायमाला नवे अध्यक्ष कारंजकर बाबा त्यांनी सांगितलं तुमच्याकडे आता कुंभमेळा होणार आहे. ठीक आहे, कुंभमेळा होणार आहे ना, मग आम्ही बी महानुभावांचा कुंभमेळा करणार आहे बाबा. त्या ठिकाणी नारळ घेतलेले आहे. कमीत कमी आपण साधू संत सगळं उपदेशी माता भगिनी कमीत कमी पंचवीस ते तीस हजार चाळीस हजार मंडळी जमली पाहिजेत. ते व्यवस्था साहेबांनी आता सांगितलं नाही, आता बाळासाहेबांनी कबूल केलं आहे का तो मेळावा आपल्याला कुंभ मेळावा आपल्या धर्माच्या नियमाप्रमाणे आचरणाप्रमाणे घ्यायचा आहे असं त्या टायमाला सर्व संत महंतांच्या समोर सादर केलेले, सर्वांनी हात वर केलेले. आणि तुम्हाला मी आता विचारतो, तुमचा सर्व सहभागी आहे का? आहे. म्हणून आपल्याला धर्माची सेवा करायची आहे. आणि कैवल्यवासी मोठ्या भावांचं जे तुम प्रत्येकाला आशीर्वाद मिळालेला आहे, प्रत्येकाच्या पाठीवर थाप मिळाली. आणि नाशिक जिल्ह्यावरती बाबाचं खूप प्रेम होतं. प्रत्येक कार्य सुखदुःखामध्ये लागलेलं आहे. आजी आज पंचावन्न पर्यंत वय झालेले आहे आणि म्हणून शेवटी त्यांनी संन्यास घेतलेला आहे. परंतु त्या घराण्यामध्ये आतापर्यंत जे विधी कार्य जे चाललेले आहे अन्नदानाच्या वगैरे माध्यमातून आतापर्यंत त्यांना हे सगळं परिवर्तन घडलेलं आहे. आणि म्हणून ही आपली हक्काची जागा नाही, ही आपली घरचीच जागा आहे, घरचंच कार्यालय असं समजून त्यांनी आपल्याला कायमस्वरूपीचे हे करून दिलेले. अशी नाशिक हे अशा पद्धतीचं आहे का नाशिक जर म्हटलं तर मुंबईचं दोन नंबरचं शहर आहे. इथं सर्वस्व आहे, धार्मिक क्षेत्र आहे म्हणतात त्या राजकीय सामाजिक क्षेत्रातील सर्व मान्यवर आनंद व्यक्त करण्यात येत आहे का आपल्याला चांगल्या पद्धतीने जर विचार जर केला तर आपल्याला कार्य करायचे. आणि म्हणून कालच्या निवडणुकीचे मी मोठेपणा सांगत नाही, त्याच्यामुळे झालं माझं थोडं कार्य. काल जी निवडणूक झाली ना, तर ईश्वराला हे परमेश्वराला, सर्वज्ञ स्वामीला या या परिसरामध्ये आपल्याला ज्ञानदानाचं कार्य सेवा करून घ्यायचं आहे. आणि म्हणून साहेबांनी मला सांगितलं काल आठ दहा नगरसेवक आपले उपदेशी निवडून आले, त्यांच्या माध्यमातून आणि तुमच्या सर्वांच्या सहकार्यातून हे कार्य करायचे आहे. आणि म्हणून आज हा अत्यंतिक शेवटचा आनंद प्रचार व्हावा, नुसता प्रचार नाही. मग बाबांनी सांगितलं.